एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार भाजप पुन्हा सत्तेत येणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचं महायुतीला थांबवण्याचं स्वप्न भंगताना दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीला जास्त जागा मिळणार असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीत भाजपाची कामगिरी चांगली झालेली दिसून येत आहे. मात्र Ajit pawar गट आणि Eknath Shinde गट यांची कामगिरी फारशी चांगली झालेली दिसत नाही. पक्ष फुटल्यानंतर आणि चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्हावर लढून udhav Thakre आणि Sharad Pawar यांना चांगले यश मिळाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे बंड करून पक्ष जे सोडून गेले त्यांचे टेन्शन नक्कीच वाढणार याबाबत काही शंका नाही. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला 22 तर महाविकास आघाडीला 25 जागा मिळणार असल्याचे दाखवले जात आहे. राज्यामध्ये भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरणार असून शिंदे गटाला 4 तर भाजपाला 18 जागा मिळणार आहे व Ajit pawar गटाला एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज एक्झिट पोलने दाखवला आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगला फायदा होताना दिसत आहे. यानुसार udhav Thakre गटाला 14, Sharad Pawar गटाला 6 आणि काँग्रेसला 5 जागा मिळणार असा अंदाज एक्झिट पोलचा आहे. 4 जूनच्या निकालानंतर खरी आकडेवारी समोर येईलच की जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे. तोपर्यंत मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.